साईनाथ, Ratnagiri sindhudurg लोकसभा मतदारसंघात महायुतीकडून निवडणूक रिंगणात नेमकं कोण उतरणार, काय सांगशील?
निश्चित चिन्मय, खरं तर हा तू जो प्रश्न विचारलायस ना, हा प्रश्न राजकीय विश्लेषणाचा भाग आहे. खरं तर चिन्मय, पालघर ते sindhudurg हा संपूर्ण आपण kokan पट्टा पाहिला तर या संपूर्ण kokan पट्ट्यामध्ये एकूण सहा लोकसभा मतदारसंघ आहेत.
हं.
आता या सहा लोकसभा मतदारसंघामध्ये कोणाचं प्राबल्य किती आहे हे मुद्दामून या प्रश्नाचं, म्हणजे तू विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर शोधत असताना प्राबल्य नेमकं या सहा मतदारसंघामध्ये कोणाचं किती आहे, आत्ताच्या घडीला कोण कुठल्या पक्षाचा खासदार या सहा मतदारसंघामध्ये आहे हे पाहणं सुद्धा आणि एकूणच महत्वाचं ठरणार आहे.
हं.
चिन्मय, खरं तर शिंदेच्या शिवसेनेकडे आत्ताच्या घडीला या सहा लोकसभा मतदारसंघापैकी तीन मतदारसंघ आहेत. कुठले तर ते अर्थातच पालघरमध्ये शिंदेच्या शिवसेनेत असलेले राजेंद्र गावित, त्यानंतर अगदी कल्याण डोंबिवली लोकसभा मतदारसंघामध्ये एकनाथ शिंदेचे सुपुत्र खासदार श्रीकांत शिंदे हे त्या ठिकाणी खासदार आहेत.
हं.
तर पनवेल मावळमध्ये श्रीरंग बारणे हे सुद्धा शिंदेच्या शिवसेनेचे खासदार आहेत. अगदी तिथून जरा पुढे आल्यानंतर तटकरे हे अजित पवार गटाचे खासदार आहेत. आत्ता राहिले फक्त दोन लोकसभा मतदारसंघ. या दोन लोकसभा मतदारसंघामध्ये अगदी ठाण्यात उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचे राजन विचारे आणि sindhudurgमध्ये त्याच उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचे विनायक राऊत हे खासदार आहेत.
हं.
आता खरं तर तुझ्या प्रश्नाचं विश्लेषण करत असताना चिन्मय, सहा पैकी चार लोकसभा मतदारसंघ हे शिंदे, अजित पवार गट यांच्याकडे आहे.
हं.
एकूणच या संपूर्ण विषयामध्ये भारतीय जनता पार्टीकडे एकही खासदार नाही, एकही खासदार नाही.
हं.
या संपूर्ण सहा पैकी चार लोकसभा मतदारसंघामध्ये शिंदेचे तीन आणि अजित पवार गटांचे एक खासदार आहेत. आता याच्यातली कोण कुणाला जागा सोडणार आहे का, तर त्याचं उत्तर चिन्मय निश्चित नाही असं आहे.
हं.
शिंदे वरच्या तिन्ही जागेवरती म्हणजे पालघर, कल्याण डोंबिवली, पनवेल मावळ या तिन्ही जागांवरती जे त्यांचे आता विद्यमान खासदार आहेत ही जागा भाजपाला सोडणार आहेत का, अर्थातच त्याचं उत्तर राजकीय विश्लेषण जर आपण करायला गेलो तर निश्चितच नाही असं येईल. रायगडमध्ये तटकरे आहेत, तटकरे आपली जागा तर सोडणार नाहीत.
नक्कीच.
मग आता राहिलेत दोन मतदारसंघ, अर्थात Ratnagiri sindhudurg मतदारसंघ आणि ठाण्याचा. आता ठाण्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे राजन विचारे आहेत, परंतु ठाणे हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला समजला जातो. आता या बालेकिल्ल्यामध्ये मुख्यमंत्री स्वतःचा उमेदवार उभा केल्याशिवाय राहतील का, अशा पद्धतीचा प्रश्न देखील एकूणच राजकीय पटलावरती आताच्या घडीला उपस्थित केला जातो. चिन्मय, मग राहिली जागा फक्त sindhudurg आणि Ratnagiri मध्ये. आता प्रश्न असा आहे की sindhudurg Ratnagiri मध्ये सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचे विनायक राऊत हेच तिसऱ्या टर्मसाठी खासदारकीचे उमेदवार असतील असं उबाठा शिवसेनेकडनं जाहीर करण्यात आलंय. मुद्दा असा आहे चिन्मय, ठाण्याची जागा शिंदे भाजपाला सोडणार आहेत का? चिन्मय, एकूणच ना या विषयामध्ये खऱ्या अर्थानं प्रश्न असा निर्माण होतोय, ठाण्याची जो शिंदेचा बालेकिल्ला आहे ही जागा एकनाथ शिंदे भाजपाला सोडणार का, की आता sindhudurg Ratnagiri लोकसभा मतदारसंघामध्ये ती जागा भाजपाला सोडून, ठाण्याची जागा भाजपाला सोडून इकडची जागा शिंदे लढवणार आहेत का, म्हणजे शिंदेची शिवसेना लढवणार आहे का?
नक्की.
एकूणच चिन्मय या सर्वांचं जर गणित घातलं तर sindhudurg Ratnagiri लोकसभा मतदारसंघात आताच्या घडीला मुख्यमंत्र्यांसमोर खऱ्या अर्थानं हा पेच निर्माण झालाय. जर इकडची जागा Ratnagiri sindhudurg लोकसभा मतदारसंघाची जागा शिंदेच्या शिवसेनेला जर द्यायची असेल तर ठाण्याची जागा अर्थात एकनाथ शिंदेच्या बालेकिल्ल्यातील जागा भाजपाला सोडावी लागणार आहे.
नक्कीच.
आणि एकूणच राजकीय विश्लेषक देखील आपल्या कोकणशाहीशी संपर्कात असतात. बऱ्याच काही मंडळींशी आपण या संदर्भात एकूणच राजकीय गणितांबाबत बोलत असतो. त्यावेळी समोर येतं की स्वतःचा बालेकिल्ला एकनाथ शिंदे सोडणार नाहीत आणि म्हणूनच Ratnagiri लोकसभा मतदारसंघात नेमकं घडतंय का याकडे मात्र चिन्मय सर्वांच्याच नजरा लागून राहिल्यात. खरं तर हा महायुतीतील तिढा एकनाथ शिंदे कशा पद्धतीनं सोडवणार आहेत याकडे मात्र सगळ्यांच्या नजरा लागून राहिल्यात एवढं निश्चित आहे. चिन्मय, हे सगळं खरं तर ना विश्लेषण आपण आता केलंय, परंतु हे विश्लेषण केल्यानंतर अजून एक त्याच्यातून काढत असतानाचा निष्कर्ष असा आहे चिन्मय की एकूण सहा लोकसभा मतदारसंघाच्या जागांपैकी चार मतदारसंघांवरती शिंदे अजित पवार गट जो आता शिंदेच्या शिवसेना आणि एकूण त्या महायुतीमध्ये सहभागी झालेला आहे, म्हणजे चार जागा गेल्या शिंदे अजित पवार गटाकडे ज्या ते सोडणार नाहीत. ठाणे ठाण्याची जी जागा आहे ज्याच्यावरती राजन विचारे उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार आहेत, ही जागा मुख्यमंत्री सोडताना कठीण आहे. त्याच्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा म्हणजे पाचव्या जागेवरती सुद्धा शिंदेची शिवसेना. आता राहिला मुद्दा Ratnagiri sindhudurg या लोकसभा मतदारसंघाचा, त्यामुळे या लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीकडे आता खऱ्या अर्थानं हा चेंडू चाललाय. मग भारतीय जनता पार्टी ही एक जागा सुद्धा हातातनं सोडणार का असा सुद्धा प्रश्न खऱ्या अर्थानं एकूणच या चर्चेच्या शेवटाला निष्कर्षापर्यंत घेऊन जातो एवढं निश्चित आहे. चिन्मय.
साईनाथ, Ratnagiri sindhudurg लोकसभा मतदारसंघात महायुतीकडून निवडणूक रिंगणात नेमकं कोण उतरणार, काय सांगशील?
निश्चित चिन्मय, खरं तर हा तू जो प्रश्न विचारलायस ना, हा प्रश्न राजकीय विश्लेषणाचा भाग आहे. खरं तर चिन्मय, पालघर ते sindhudurg हा संपूर्ण आपण kokan पट्टा पाहिला तर या संपूर्ण kokan पट्ट्यामध्ये एकूण सहा लोकसभा मतदारसंघ आहेत.
हं.
आता या सहा लोकसभा मतदारसंघामध्ये कोणाचं प्राबल्य किती आहे हे मुद्दामून या प्रश्नाचं म्हणजे तू विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर शोधत असताना प्राबल्य नेमकं या सहा मतदारसंघामध्ये कोणाचं किती आहे, आत्ताच्या घडीला कोण कुठल्या पक्षाचा खासदार या सहा मतदारसंघामध्ये आहे हे पाहणं सुद्धा आणि एकूणच महत्वाचं ठरणार आहे.
हं.
चिन्मय, खरं तर शिंदेच्या शिवसेनेकडे आत्ताच्या घडीला या सहा लोकसभा मतदारसंघापैकी तीन मतदारसंघ आहेत. कुठले तर ते अर्थातच पालघरमध्ये शिंदेच्या शिवसेनेत असलेले राजेंद्र गावित, त्यानंतर अगदी कल्याण डोंबिवली लोकसभा मतदारसंघामध्ये एकनाथ शिंदेचे सुपुत्र खासदार श्रीकांत शिंदे हे त्या ठिकाणी खासदार आहेत.
हं.
तर पनवेल मावळमध्ये श्रीरंग बारणे हे सुद्धा शिंदेच्या शिवसेनेचे खासदार आहेत. अगदी तिथून जरा पुढे आल्यानंतर तटकरे हे अजित पवार गटाचे खासदार आहेत. आत्ता राहिले फक्त दोन लोकसभा मतदारसंघ. या दोन लोकसभा मतदारसंघामध्ये अगदी ठाण्यात उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचे राजन विचारे आणि sindhudurgमध्ये त्याच उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचे विनायक राऊत हे खासदार आहेत.
हं.
आता खरं तर तुझ्या प्रश्नाचं विश्लेषण करत असताना चिन्मय, सहा पैकी चार लोकसभा मतदारसंघ हे शिंदे अजित पवार गट यांच्याकडे आहे.
हं.
एकूणच या संपूर्ण विषयामध्ये भारतीय जनता पार्टीकडे एकही खासदार नाही, एकही खासदार नाही.
हं.
या संपूर्ण सहा पैकी चार लोकसभा मतदारसंघामध्ये शिंदेचे तीन आणि अजित पवार गटांचे एक खासदार आहेत. आता याच्यातली कोण कुणाला जागा सोडणार आहे का, तर त्याचं उत्तर चिन्मय निश्चित नाही असं आहे.
हं.
शिंदे वरच्या तिन्ही जागेवरती म्हणजे पालघर, कल्याण डोंबिवली, पनवेल मावळ या तिन्ही जागांवरती जे त्यांचे आता विद्यमान खासदार आहेत ही जागा भाजपाला सोडणार आहेत का, अर्थातच त्याचं उत्तर राजकीय विश्लेषण जर आपण करायला गेलो तर निश्चितच नाही असं येईल. रायगडमध्ये तटकरे आहेत, तटकरे आपली जागा तर सोडणार नाहीत.
नक्कीच.
मग आता राहिलेत दोन मतदारसंघ, अर्थात Ratnagiri sindhudurg मतदारसंघ आणि ठाण्याचा. आता ठाण्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे राजन विचारे आहेत.
परंतु ठाणे हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला समजला जातो. आता या बालेकिल्ल्यामध्ये मुख्यमंत्री स्वतःचा उमेदवार उभा केल्याशिवाय राहतील का, अशा पद्धतीचा प्रश्न देखील एकूणच राजकीय पटलावरती आताच्या घडीला उपस्थित केला जातो. चिन्मय, मग राहिली जागा फक्त sindhudurg आणि Ratnagiri मध्ये. आता प्रश्न असा आहे की sindhudurg Ratnagiri मध्ये सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचे विनायक राऊत हेच तिसऱ्या टर्मसाठी खासदारकीचे उमेदवार असतील असं उबाठा शिवसेनेकडनं जाहीर करण्यात आलंय. मुद्दा असा आहे चिन्मय, ठाण्याची जागा शिंदे भाजपाला सोडणार आहेत का? चिन्मय, एकूणच ना या विषयामध्ये खऱ्या अर्थानं प्रश्न असा निर्माण होतोय, ठाण्याची जो शिंदेचा बालेकिल्ला आहे ही जागा एकनाथ शिंदे भाजपाला सोडणार का, की आता sindhudurg Ratnagiri लोकसभा मतदारसंघामध्ये ती जागा भाजपाला सोडून, ठाण्याची जागा भाजपाला सोडून इकडची जागा शिंदे लढवणार आहेत का, म्हणजे शिंदेची शिवसेना लढवणार आहे का?
नक्की.
एकूणच चिन्मय या सर्वांचं जर गणित घातलं तर sindhudurg Ratnagiri लोकसभा मतदारसंघात आताच्या घडीला मुख्यमंत्र्यांसमोर खऱ्या अर्थानं हा पेच निर्माण झालाय. जर इकडची जागा Ratnagiri sindhudurg लोकसभा मतदारसंघाची जागा शिंदेच्या शिवसेनेला जर द्यायची असेल तर ठाण्याची जागा अर्थात एकनाथ शिंदेच्या बालेकिल्ल्यातील जागा भाजपाला सोडावी लागणार आहे.
नक्कीच.
आणि एकूणच राजकीय विश्लेषक देखील आपल्या कोकणशाहीशी संपर्कात असतात. बऱ्याच काही मंडळींशी आपण या संदर्भात एकूणच राजकीय गणितांबाबत बोलत असतो. त्यावेळी समोर येतं की स्वतःचा बालेकिल्ला एकनाथ शिंदे सोडणार नाहीत आणि म्हणूनच Ratnagiri लोकसभा मतदारसंघात नेमकं घडतंय का याकडे मात्र चिन्मय सर्वांच्याच नजरा लागून राहिल्यात. खरं तर हा महायुतीतील तिढा एकनाथ शिंदे कशा पद्धतीनं सोडवणार आहेत याकडे मात्र सगळ्यांच्या नजरा लागून राहिल्यात एवढं निश्चित आहे. चिन्मय, हे सगळं खरं तर ना विश्लेषण आपण आता केलंय, परंतु हे विश्लेषण केल्यानंतर अजून एक त्याच्यातून काढत असतानाचा निष्कर्ष असा आहे चिन्मय की एकूण सहा लोकसभा मतदारसंघाच्या जागांपैकी चार मतदारसंघांवरती शिंदे अजित पवार गट जो आता शिंदेच्या शिवसेना आणि एकूण त्या महायुतीमध्ये सहभागी झालेला आहे, म्हणजे चार जागा गेल्या शिंदे अजित पवार गटाकडे ज्या ते सोडणार नाहीत. ठाणे ठाण्याची जी जागा आहे ज्याच्यावरती राजन विचारे उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार आहेत, ही जागा मुख्यमंत्री सोडताना कठीण आहे. त्याच्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा म्हणजे पाचव्या जागेवरती सुद्धा शिंदेची शिवसेना. आता राहिला मुद्दा Ratnagiri sindhudurg या लोकसभा मतदारसंघाचा, त्यामुळे या लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीकडे आता खऱ्या अर्थानं हा चेंडू चाललाय. मग भारतीय जनता पार्टी ही एक जागा सुद्धा हातातनं सोडणार का, असा सुद्धा प्रश्न खऱ्या अर्थानं एकूणच या चर्चेच्या शेवटाला निष्कर्षापर्यंत घेऊन जातो, एवढं निश्चित आहे. चिन्मय.
धन्यवाद.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व.